आयुष्यात एक वेळ अशी येते जिथं सगळं थांबलंय असं वाटतं. स्वप्न, प्रयत्न, ऊर्जा सगळं थांबलंय, पुढे काहीच नाही, सगळं संपलंय. पण खरं तर हेच ते क्षण असतात जिथून खरं जीवन सुरू होतं. जेव्हा सगळं थांबतं तेव्हाच तुम्ही पुढे जायचं असतं. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही एखादी परीक्षा दिली, मेहनत घेतली, पण निकाल तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळा आला. आता काय? तुम्ही एखादा व्यवसाय सुरू केला पण तो अयशस्वी झाला. मित्रांनी साथ सोडली, नातेवाईकांनी हसून पाहिलं, आता काय? हीच ती वेळ असते जेव्हा आपल्याला वाटतं सगळं काही थांबलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतो, पण जे पुढे जातात तेच इतिहास घडवतात. समुद्राची लाट जेव्हा थांबते तेव्हाच नवीन लाट निर्माण होते. तुम्ही थांबता तेव्हा आयुष्य थांबतं, पण तुम्ही चालायला लागलात की संकटं मागे पडतात. पुढे जाण्यातच खरं सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य केवळ शरीराची ताकद नाही, तर मनाचं धैर्य, विचारांची स्पष्टता आणि अंतर्मनातील जिद्द आहे. पुढे जाणं म्हणजे सगळे ठीक असताना चालणं नाही, तर सगळं बिघडलेलं असतानाही पुढे जाणं हेच खरं सामर्थ्य. जेव्हा परिस्थिती विरोधात असते, मन निराश असतं, तेव्हाही जी व्यक्ती पाऊल पुढे टाकते तिच्याकडेच खरं सामर्थ्य असते. पुढे जाणं म्हणजे अपयश नाकारणं नाही, तर ते स्वीकारून त्यातून शिकून पुन्हा प्रयत्न करणं. गेलं ते गेलं, आता मी पुढे चाललोय. भूतकाळ विसरणं अवघड आहे, पण त्याच्यापासून मुक्त होणं हेच खऱ्या शक्तीचं लक्षण आहे. मी कशासाठी चाललोय हे लक्षात ठेवणं म्हणजेच पुढे जाण्याचं सामर्थ्य. डिस्ट्रॅक्शन्स, फेल्युअरमधून जो आपल्या ध्येयाकडे चालतो तोच खरा विजेता. पुढे जाण्याचं सामर्थ्य हे बाहेरून नाही, ते तुमच्यातच खोल कुठंतरी लपलेलं असतं. आणि जेव्हा तुम्ही त्या सामर्थ्याला जागं करता तेव्हाच आयुष्य बदलायला सुरुवात होते. वाऱ्याच्या दिशेनं चालणं सोपं असतं, पण त्याच्या विरुद्ध चालणं हेच खरं सामर्थ्य असतं. आत्मचिंतन आणि जागृती हे केवळ शब्दच नाही, तर ते आयुष्याची दिशा बदलणारी शक्ती आहे. आत्मचिंतन म्हणजे स्वतःला विचारणं, माझ्या चुका कुठं होत आहेत, मी खरंच माझ्या क्षमतेनुसार जगतोय का? स्वतःशी प्रामाणिक राहणं हीच आत्मचिंतनाची पहिली पायरी आहे. आत्मचिंतनातूनच जागृती निर्माण होते. आपल्या आयुष्याबद्दल, विचारांबद्दल, वागणुकीबद्दल साक्षात्कारी स्पष्टता येते. जागृती म्हणजे डोळे उघडणे नव्हे, तर अंतःकरण जागं होणं. आत्मचिंतन आणि जागृतीमुळे तुम्हाला तुमच्या चुकीचं भान येतं. जेव्हा तुम्ही स्वतःकडे पाहता तेव्हाच बदल सुरू होतो. मी चुकीचं वागलो का हा विचार मनात आला की अहंकार वितळतो आणि प्रेम वाढतो. रोज धावण्यापेक्षा कुठे आणि का धावतोय हे कळणं महत्त्वाचं.
आत्मचिंतन तुमचं वर्तमान बदलतं आणि जागृती तुमचं भविष्य घडवतं. स्वतःकडे प्रामाणिकपणे बघा आणि शांतपणे बघा. खरी क्रांती बाहेर नाही, ती तुमच्यातच आत सुरू होते. तुमचं जीवन बदलण्याची सुरुवात दुसरं कोणी नाही, तुमचं स्वतःचं आत्मचिंतन करतं. जेव्हा सगळं थांबतं तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवायचा असतो, नवीन श्वास घ्यायचा असतो, नवं पान उलटायचं असतं. हेच क्षण तुमचं भविष्य ठरवतात. तुम्ही मागे राहणार की पुढे पाऊल टाकणार. खचणं स्वाभाविक आहे, पण थांबणं ही निवड आहे. अंधार दिसतो कारण प्रकाश जवळ आहे. छोटं पाऊल घ्या, पण पुढे घ्या. चालायला लागा, परिणाम नंतर आपोआप दिसेल. जेव्हा सगळं थांबलंय असं वाटतं तेव्हा स्वतःला एक वाक्य बोला, मी थांबणार नाही, मी पुढे जाणार. कारण संघर्ष संपला की यशाची सुरुवात होते आणि ही सुरुवात तुमच्या एका निर्णयावर अवलंबून असते. तुम्ही अशा कोणत्या क्षणातून गेलात की जिथं सगळं थांबलं होतं आणि तुम्ही पुढे कसे गेलात, ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणीतरी दुसरंही पुन्हा चालायला लागेल. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.